नमस्कार मित्रांनो, VEERA CAREER ACADEMY या यूट्यूब चॅनलवर मी विकास वाहुळे पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आपण काय बघत आहे, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी जे काही तयारी चालू आहे आपली, त्याच्यासाठीचा दिवस किती आहे आपला अकरावा आहे मित्रांनो. ठीक आहे, आपण बघत आहोत घातांक आणि घातांकाचे नियम. तर मित्रांनो, त्याआधी जर तुम्हाला एक नोटीस बद्दल सांगायचं आहे, ती म्हणजे पोलीस भरतीच्या तारखेबद्दल. तर एकतीस मार्च आधी लास्ट डेट होती फॉर्म भरण्याची तुमची, आता ही कॅन्सल होऊन ही मुदतवाढ मिळाली आपल्याला पंधरा एप्रिलपर्यंत. ठीक आहे, काय पंधरा एप्रिलपर्यंत अर्ज आता भरता येणार आहेत. तर मित्रांनो, ज्यांनी आतापर्यंत फॉर्म भरलेला नाही आहे, जे अजून विचार करतात, त्यांना पंधरा एप्रिलपर्यंत तुम्हाला टाईम मिळालेला आहे, तर तोपर्यंत तुम्ही फॉर्म भरून टाका. आणि जागेचं जर तुमचं अजून नियोजन नसेल झालेलं तर आपण एक लेक्चर घेतलेलं आहे पोलीस भरतीचं, जिल्ह्यावाईज कशा जागा आहे त्याबद्दलचं. आणि पी डी एफ जर तुम्हाला पाहिजे असेल तर VEERA CAREER ACADEMYच्या टेलिग्राम ग्रुपला तुम्ही जाऊन भेट देऊ शकता. तर मित्रांनो, आज आपला दिवस किती आहे, अकरावा. या आधीचे जे लेक्चर तुम्ही बघितले नसतील तर ते कुठे बघायला मिळतील तुम्हाला, VEERA CAREER ACADEMYच्या महाराष्ट्र पोलीस भरती या प्लेलिस्टमध्ये. तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो, तुम्ही डिस्क्रिप्शनमधून डायरेक्ट प्लेलिस्टवर जाऊ शकता. आज आपण बघणार आहे मित्रांनो काय, घातांक व घातांकाचे नियम. ठीक आहे, आणि यावेळेस आपला ध्येय काय, यावेळेस खाकेसाठी नाही ठेवणार आपण काही बाकी, हे आपण ध्येय ठेवून तयारी करतोय. कारण की जे विद्यार्थी दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसला नाही वर्दी त्यांना मिळू शकली, ते यावर्षी शंभर टक्के देतील आणि त्याच्यासाठी आपण त्यांना सपोर्ट करतोय. मित्रांनो, घातांक आणि घातांकाचे नियममध्ये तुम्हाला सगळ्यात पहिले काय माहिती हवं आहे मित्रांनो, तुम्हाला घातांकाचे नियम माहीत ना माहीत असणं आवश्यक आहे आणि ते नियम इथं आपण बघणार आहोत. प्रत्येक पेपरला तुम्हाला जर बघायला मिळालं तर एक तरी प्रश्न इथे बघायला मिळतोय घातांकाच्या नियमावर. आणि मित्रांनो, जसे आपण तुम्ही काळ काम वेग, काळ काम वेग, त्यानंतर काळ आणि काम, त्यानंतर अंतर आणि वेळ, असे सारखे जे चॅप्टर आहेत जे तुम्हाला वाटतं की खरंच टफ आहेत किंवा ते तुम्हाला जमत नाही, तर तुम्ही तिकडं जास्त वेळ घालवता आणि बाकीचे जे सिम्पल चॅप्टर आहेत ते करता येईल करता येईल म्हणून तुम्ही वेळ टाळत राहता आणि परीक्षा जवळ येऊन जाते आणि तुम्ही त्या चॅप्टरचा बेसिकसुद्धा नीट करत नाही. बेसिक जर तुमचं पक्क नसेल मित्रांनो, तर परीक्षेला तुम्ही चुकीच्या पद्धतीने गणित सोडवून तिथे तुमचा एक मार्क्स कमी करून घेतात. तर त्यासाठी मित्रांनो स्टेप बाय स्टेप चला, हे करू नका. तुमचा पूर्ण सिलेबस इथं तीस एप्रिलपर्यंत आपण पूर्ण करणार आहोत. तर मित्रांनो थोडासा तुम्ही सब्र ठेवत चला, ठीक आहे. आपण पूर्ण सिलेबस घेणार आहोत आणि टॉपिक वाईज आपण घेत आहोत. आपल्याला एकदम फास्टमध्ये जाऊन तुम्हाला काही इच्छा काही उगाच शिकवून निघून जाण्यात काही मजा नाही आहे. तुम्हाला बेसिक कंटेंट देतोय, तो आजपर्यंत कोणी यूट्यूबला तुम्हाला देणार नाही, तो फ्री ऑफ कॉस्ट आपल्या चॅनलवर बघायला मिळतोय. तर बस त्याच्यासाठीच तुम्ही तयार राहा. प्रत्येक लेक्चर अटेंड करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि लेक्चरला शेअर करायला मात्र विसरू नका. शेअर करणे ही तुमच्या हातात आहे, ठीक आहे. शेअर करत चला, सगळ्या मित्रांमध्ये शेअर करा, व्हॉट्सअपला स्टेटस ठेवत चला आपल्या लेक्चरची लिंक, जेणेकरून सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत आपलं लेक्चर पोहोचू शकेल. चला तर वेळ न घालवता आता घेऊया आपण आपला आजचा टॉपिक. तर घातांक आणि घातांकाच्या नियममध्ये तुम्हाला नियम माहीत असणं आवश्यक आहे की घातांकाचे नियम वर्क कसे करतात. घातांकाचे नियम म्हणजे काय, तर आपण एक संख्या म्हणून इथं काय पकडलं, ए पकडलं आणि त्याचा जो घातांक आहे तो एम असा ठेवला, ठीक आहे. ती एक नैसर्गिक संख्या आहे. नैसर्गिक संख्या म्हणजे काय, एक ते शंभर किंवा शंभरपासून जी काही पुढे आहेत, म्हणजे एक पासून सुरू होणारी समोर इन्फिनिटीपर्यंत जेवढ्या संख्या जातील त्या सगळ्या नैसर्गिक संख्या, ठीक आहे. ती एम असेल. तर बघा ए काय आहे, हा ए आहे, पाया आहे, ठीक आहे. तर इथे तुम्हाला आता आपण जे ए आणि एमचं उदाहरण घेऊन देणार आहोत, इथे तुम्ही संख्या नंतर आपण टाकणार आहोत. हा नियम लक्षात ठेवायचा, ए म्हणजे पाया आणि एम हा त्याचा घातांक आहे, ठीक आहे. या घातांकाचे आपण हे दोन अल्फाबेट घेऊनच समजणार आहोत नियम आणि त्यालाच अंकामध्ये आपण उदाहरणं घेत चालणार आहोत, ठीक आहे. तर बघा इथे मी पहिला नियम दाखवलाय की एचा घातांक एम बरोबर ए गुणिला ए गुणिला ए असं आपण दिलेलं आहे, ठीक आहे. म्हणजे काय होतं, इथं उदाहरण स्वरूपात बघू, तर तुम्हाला तीनचा घातांक चार दिलेला आहे, तर याचं उदाहरण तुम्ही सोडवत असाल कसं, तर तीन हा चार वेळा तुम्हाला एकमेकांना गुणावं लागेल, ठीक आहे. चार वेळा तरी त्याचा गुणाकार करावा लागेल, म्हणजे घातांक चार आहे म्हणून. तोच जर घातांक इथं पाच असता तर तीन तीन हा पाच वेळा एकामेकांशी गुणला गुणावं लागला असता, ठीक आहे. आता जर तुम्ही इथं काढायला गेलात की किती येणार आहे, तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस आणि सत्तावीस गुणिला जर तीन केलं तुम्ही तर ते येतं किती, एक्क्याऐंशी येतं, बरोबर आहे. असं काही तुम्हाला करता आलं पाहिजे. म्हणजे हा झाला पहिला नियम, सिंपल नियम होता. जसं की आपण वर्ग काढतो, क्यूब काढतो, असं घनमूळ घन काढतो, वर्ग काढतो, तर हे घातांकाचा सगळ्यात पहिला नियम काय असतो, तर ए ची जी पॉवर एम दाखवलेली आहे, जे घातांक दाखवलेला आहे तो म्हणजे काय, तर ए म्हणजे ती येणारी संख्या. आता इथं खाली इथे दोन घातांक सहा दाखवला मित्रांनो आपण, तर दोन किती वेळा एकामेकाशी गुणेल, तर तो सहा वेळा, हा होता त्याचा अर्थ सर्व सर्व, ठीक आहे.
सहा वेळा गुणेल आणि जे काय आन्सर येईल तुम्हाला ऑप्शनमध्ये कळेलच आणि तुम्ही जेव्हा सॉल्व करसाल तेव्हा ते दिसेल. सहा वेळा सांगितले, सात वेळा झालं. ठीक आहे, काय येणार मग याचं उत्तर? बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, बत्तीस दोन्ही चौसष्ट, किती येणार आहे? चौसष्ट. हा होता सगळ्यात सिंपल पहिला नियम, घातांकाचा नियम मधला. आता दुसरा नियम बघा, हा सगळ्यांना शक्यतो माहिती आहे. दुसरा नियम काय म्हणतो, तर जेव्हा जेव्हा मित्रांनो पाया घातांक एम गुणिला एचा घातांक एन बरोबर काय येतं, तर एच्या घातांकामध्ये एम अधिक दोन करावं लागतं. म्हणजे घातांकाची काय होते, बेरीज होते. आता इथे इथं पण ए आहे, इथे पण ए आहे मित्रांनो, म्हणजे काय तुम्हाला पाया सारखा असणे आवश्यक आहे. ठीक आहे, जर इथं बी असता म्हणजे काय, पाया दुसरा बी असला असता तर चालला असता, पण या नियमामध्ये सगळ्यात मोठा ड्रॉबॅक हा आहे. आता बघा इथे उदाहरण दिलंय, इथे काय आहे, हा जो पाया आहे, ठीक आहे, ही जी संख्या आहे ही सारखी आहे, पॉवर तुमची घातांकामध्ये जर बदल आला तरी चालेल, पण इथे तुमचा जो पाया आहे तो सारखा पाहिजे. ठीक आहे, तर मग काय होणार इथे सरळ सरळ, आता या फॉर्म इथे नियमामध्ये आपण टाकून दाखवतो तुम्हाला. जर तीनचा घातांक दोन गुणिला तीनचा घातांक पाच दिलेला आहे, म्हणजे काय करावं लागेल, तीनच्या घातांकामध्ये दोन अधिक पाच करावं लागेल तुम्हाला, म्हणजे तीनचा घातांक बरोबर सात येईल. ठीक आहे, हा झाला या नियमाचा उदाहरणामध्ये केलेलं रूपांतर. पण तेच जर समजा इथं दुसरं उदाहरण घेऊन सांगतो तुम्हाला, तीनचा वर्ग आहे गुणिला सत्तावीस दिले आणि सत्तावीसचा वर्ग दिला. आता इथे तुम्ही काय करसाल, तर तुम्हाला आधी काय करावं लागेल, हा पाया समान करावा लागेल. तर लक्षात घ्या मित्रांनो, सत्तावीस हा तीनचा घन सुद्धा असतो. ठीक आहे, तीनचा म्हणजे सत्तावीस काय येईल, तीनचा घन. ही जी पावर सत्तावीसची होती ती येईल याच्या डोक्यावर. ठीक आहे, असं करून तुम्हाला घ्यावं लागेल. आणि मग नंतर तुम्ही त्याला सॉल्व्ह कसं करसाल, जेव्हा तुम्हाला इथे ब्रॅकेटच्या बाहेर सुद्धा तुम्हाला दिसेल, तर तुम्हाला काय करावं लागेल तेव्हा या दोन यांचा गुणाकार करावा लागेल. जो ब्रॅकेटच्या आत आहे आणि जो ब्रॅकेटच्या बाहेर आहे त्या दोन संख्येचा गुणाकार करावा लागेल. म्हणजे काय होईल, तीन वर्ग गुणिला तीन, तीन दोन्ही सहा, म्हणजे इथं काय येणार सहा. आणि मग तुम्हाला दोन्हीचा बेस सारखा झाल्यावर या दोघांची बेरीज करावं लागेल, घातांकांची बेरीज करावं लागेल. काय येणार आहे ती आठ येणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही ते गणित सोडवू शकता. आता तुम्हाला प्रत्येक वेळेस पूर्ण सोड गणित सोडवायची गरज नाही असणार, कारण की डायरेक्ट तुम्हाला ऑप्शनमध्ये असे ऑप्शन दिले जातील. ठीक आहे, तीनचा घातांक आठ, तीनचा घातांक सहा, किंवा त्यांच्या कधी कधी तुम्हाला संख्या सुद्धा दिली असेल पण ती तेवढी नसेल. जर समजा चार पाच पर्यंत जर घातांक दिलेला असेल तुम्हाला त्या संख्येचा तर तो सोडवावा लागेल, पण पाचच्या समोर असेल तर तो तुम्हाला ऑप्शनमध्ये दिसेल. ठीक आहे, फक्त एखादा बेरजेचा असेल, एखादा वजाबाकीचा असेल किंवा फ्रॅक्शन व्हॅल्यू असेल. ठीक आहे, हा झाला दुसरा नियम. तिसरा नियममध्ये जो मी तुम्हाला सांगितला, ठीक आहे, तिथे काय करावं लागेल तुम्हाला, जर पाया दिलेला आहे आणि त्याला घातांक दिला आणि त्याच्या ब्रॅकेटला सुद्धा घातांक आहे तर तेव्हा काय करावं लागेल, एम आणि एन यांची काय होईल, घातांकामध्ये यांचा गुणाकार होईल मित्रांनो. ठीक आहे, काय होईल, घातांकामध्ये यांचा गुणाकार होईल. जर ब्रॅकेट असेल दोघांच्या मध्ये तर घातांकामध्ये, तर ती संख्या संख्यामध्ये घ्या. तर काय करावं लागेल, जे की आधी उदाहरण बघितलं आपण, तीनचा वर्ग घेतला आणि त्या ब्रॅकेटचा घातांक पाच दिला आहे, तर याला कसं सोडवणार आहे तुम्ही, तीन राहतील आणि दोन गुणिला पाच करावं लागेल तुम्हाला, म्हणजे तीनचा घातांक दहा हे तुमचं त्याचा आन्सर होईल. समजलं मित्रांनो? असा हा राहील तिसरा नियम. म्हणजे जेव्हाही तुम्हाला प्रश्नामध्ये या स्वरूपाची मांडणी दिसेल, ठीक आहे, तर त्याला तुम्ही सोडवसाल तर या पद्धतीने सोडवसाल. हा नियम वापरून, जो तिसरा नियम आहे तो वापरून तुम्ही त्याला सॉल्व्ह करू शकता आणि प्रश्नामध्ये तुम्हाला तसेच बघायला मिळतील. ठीक आहे, याच्यापेक्षा हार्ड तुम्हाला क्वेश्चन पोलीस भरतीला तरी येत नाही. पोलीस भरतीच्या सिलेबसच्या अनुषंगानेच उदाहरणं घेतोय, त्याच्या व्यतिरिक्त जायची तुम्हाला गरज नाही आहे. हार्ड गणित सोडून फायदा नाही मित्रांनो, लेवल तुमची तेवढी नसते. उगाच मला येतं येतं करत तुम्ही अजून जे येते ते परफेक्ट करत चला, जेणेकरून तुमचा फायदा जास्त होईल. वेळेला व्यव महत्त्व व्यवस्थित द्या, मॅनेजमेंट व्यवस्थित करा, प्रॅक्टिस ठेवा. ठीक आहे, सॉरी बघा मित्रांनो, नियम चौथा आहे, एचा घातांक एम गुणिला बीचा घातांक एम बरोबर एक गुणिला बी गुणिला ब्रॅकेट कंप्लीट एम. तर काय म्हणते मित्रांनो इथं चौथा नियम लक्षात घ्या, जेव्हा पायामध्ये बदल आहे, ठीक आहे, काय पायामध्ये बदल आहे पण घातांक हा सेम आहे, तेव्हा काय होईल, जो पाया आहे तो एकत्र त्यांचा गुणाकार होईल, त्या दोघांचा जो पाव घातांक आहे तो एकसारखा येईल. तर उदाहरणामध्ये सांगतो तुम्हाला कसं करावं लागेल. तर एच्या जागी तीन आहे, आता एमच्या जागी चार आहे, ठीक आहे, म्हणजे घातांकामध्ये, आणि इकडे सुद्धा बी दिलाय, घातांक चार दिलेला. त्याला सिंपल आहे, तीन गुणिला पाच करून घ्या आणि घातांक ब्रॅकेटमध्ये होऊन जाईल. तीन गुणिला पाच म्हणजे किती, पंधरा होणार आणि याचा घातांक चार होऊन जाईल. बस अशा प्रकारे तुम्ही त्याला सिम्प्लिफाईड करू शकता. आणि मग तुम्ही त्याला जर पुढची स्टेप दिलेली असेल तर ऑप्शन जर तुमचा इथेच थांबलेला आहे तर तुम्ही इथे टिक करू शकता मित्रांनो. ठीक आहे, ऑप्शनमध्ये तुम्हाला संख्या दिलेली असेल पण हा जरी ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे, ऑप्शन कसे दिलेले राहतात तर ठीक आहे, याचं उत्तर पंधरा घातांक चार दिलेला आहे. दुसरा ऑप्शन तुम्हाला इथे दिसेल पंधराचा घातांक तीन, पंधराचा घातांक शून्य आणि संख्या दिलेली असेल पंधराचा वर्ग. असे तुम्हाला ऑप्शन दिलेले राहतील, असं उदाहरण दिलेलं राहील. तर तुम्ही इथे सुद्धा टिक करून तुमचा आन्सर कंप्लीट होईल. कारण की पंधराचा घातांक चार असल्यावर दोनशे पंचवीस येणार आहेत का? नाही. तुम्ही कॅल्क्युलेशन करूनही बघा, येत नाही मित्रांनो. ठीक आहे, तुम्हाला वन स्टेपच तुम्हाला आन्सर शोधायचं आहे, पुढची स्टेप करायची गरज नसणार आहे. हे फक्त आपल्या परीक्षेला अनुसरून. असा सुद्धा नियम परीक्षेला वारंवार विचारला जातो, हा नियम फेवरेट आहे. पाचवा नियम बघा, आता इथे बघा आपल्याला काय दिलंय, ए छेद बी चा घातांक एम दिलेला आहे. म्हणजेच काय मित्रांनो, ए चा घातांक एम छेदामध्ये बी चा घातांक एम म्हणजे दोन्ही संख्येचा घातांक एम असणार. म्हणजेच काय, जर तुम्हाला दोन छेद तीन दिलेला आहे आणि त्याचा त्याची पॉवर जी आहे पाच दिलेली आहे, म्हणजे याचा अर्थ काय, दोनची पॉवर सुद्धा पाच आहे आणि तीनची पॉवर सुद्धा पाच आहे. ठीक आहे, याचा या नियमाचा अर्थ असा होतो. हे वेगळे आहेत का, तर नाही आहे. तुम्ही असं त्याला सेपरेट करून सुद्धा सोडवू शकता. म्हणजे काय करावं लागेल तुम्हाला, सरळ सरळ दोन गुणिला दोन गुणिला दोन गुणिला दोन गुणिला दोन, म्हणजे हे पाच वेळा दोन घ्यावं लागतील, हे पाच वेळा तीन घ्यावं लागतील. याचं तर शोधावं लागेल. काय ना रे, हे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी आणि एक्क्याऐंशी गुणिला तीन म्हणजे किती, त्रेचाळीस. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही त्याचा आन्सर काढू शकता. जर तुम्हाला हा नियम माहीत नसेल तर नक्कीच उपयोगी पडणारा नियम आहे, I am P नियम. नियम सहावा आहे घातांकाच्या नियमामधला. इथे तुम्हाला भागाकाराचा नियम दाखवलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, तर भागाकाराच्या नियम लक्षात घ्या, जेव्हा घातांकाच्या पॉवरमध्ये बदल होतो, म्हणजे घातांक जो आहे तो बदलाबदली होतो किंवा वेगळा असतो, तेव्हा काय होईल, भागाकाराच्या नियमामध्ये त्यांची वजाबाकी होते. ठीक आहे, पण केव्हा वजाबाकी होते, जेव्हा यम हा एन पेक्षा मोठा असेल तेव्हा वजाबाकी होते. ठीक आहे, म्हणजे वजाबाकी तर होणारच आहे, पण कशी होणार आहे तर ती या नियमाने होणार आहे. जर एम हा एन पेक्षा मोठा असेल तर, कारण की जर मोठा असेल तर तुमचं उत्तर सुद्धा प्लसमध्ये येणार, पण ते जर मायनसमध्ये असेल तर तो नियम वेगळा येत होता. ह्या नियम तुम्हाला कसं समजायचा आहे एक उदाहरण घेऊन सांगतो तुम्हाला. तर घ्या, तीनचा घातांक सहा भागीला तीनचा घातांक दोन बरोबर काय करावं लागेल तुम्हाला, यांचा पाया सेम आहे, सारखा आहे, तर पाया तसाच राहील, फक्त घातांकामध्ये काय होईल, वजाबाकी होईल, म्हणजे सहा वजा दोन होईल, म्हणजे तीनचा घातांक आता किती असेल, चार असेल. आता हे केव्हा शक्य झालं, जेव्हा जो एम आहे हा एन पेक्षा मोठा असेल तेव्हा, म्हणजे दोघांमधली जो पहिला पायाची जी पॉवर आहे किंवा पहिला पायाचा जो घातांक आहे तो मोठा असला पाहिजे दुसऱ्या घातांकापेक्षा, तरच तुम्हाला या पद्धतीने त्याला सोडवता येईल. पण जर इथे जर उलटा असलं, काय एन मोठा आहे एम पेक्षा, ठीक आहे मित्रांनो, काय झालं, एम लहान झाला आणि एन मोठा झाला. उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला, दोनचा घातांक तीन घ्या भागीला दोनचा घातांक पाच घ्या. आता इथे काय झालं, एम हा एम इथे लहान आहे आणि एन मोठा आहे, तर तेव्हा तुम्हाला ही स्टेप घ्यावं लागेल. ते काय घ्यावं लागेल, एक छेदामध्ये बेस तसाच ठेवावा लागेल आणि काय करावं लागेल, पाच वजा तीन करावं लागेल. ठीक आहे, हे किती येणार आहे ते एक छेद दोनचा घातांक दोन म्हणजे एक छेद चार येणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही ते गणित सोडवू शकता. इथे मिस्टेक झाली, एन मायनस एम असायला पाहिजे. ठीक आहे, हा जो नियम असा लक्षात घ्यायचा आहे मित्रांनो. फक्त तुम्हाला जर एन हा एम पेक्षा मोठा असेल तर हा नियम लागू होतो. जेन्युअली तुम्हाला नियम जो लक्षात ठेवायचा आहे तो हा लक्षात ठेवायचा आहे. जेव्हा घातांकाच्या नियमामध्ये भागाकार येतो तेव्हा घातांकाची वजाबाकी होते. जेव्हा घातांकामध्ये एम हा एन पेक्षा मोठा असेल तर त्यांची वजाबाकी होते, आणि जर एन हा एम पेक्षा मोठा असेल तर तो पूर्णांक संख्येमध्ये उत्तर येईल तुमचं, तर ते या पद्धतीने येईल. ठीक आहे, आता नियम घ्या आठवा.
नियम आठवा काय म्हणतो मित्रांनो, शून्य घातांक असलेल्या शून्येतर परिमेय संख्येची किंमत एक असते. म्हणजे काय, तीनचा घातांक शून्य आहे, त्याचं उत्तर काय, तर तुम्हाला अजून एक येतो दोनशे तीन, याचा घातांक सुद्धा शून्य आहे, याचं उत्तर काय असेल? किंवा दुसरं उदाहरण घ्या, वजा तीन छेद चारचा घातांक शून्य आहे, याचं उत्तर काय? मित्रांनो, याचं उत्तर येतं एक. ठीक आहे, काय तर एक. कोणत्याही संख्येचा घातांक जर शून्य असेल तर त्याचं उत्तर काय येणार आहे, एक येणार आहे. म्हणजे ती संख्या किती मोठी असो तर आणि त्याचा घातांक जर शून्य असेल तर त्याची त्या संख्येची किंमत काय असणार आहे, एक असणार आहे. बस एवढंच लक्षात ठेवायचं, दुसरं काहीच कॅल्क्युलेशन नाही आहे मित्रांनो याच्यामध्ये. सोपा नियम आहे. हा नियम जर माहीत असेल तर तुम तुम्हाला तुमचा एक मार्क जाणार नाही. कारण की काय काय विद्यार्थी काय करतात, असं काही उदाहरण आलं, अरे यार काय तीनचा घातांक शून्य, शून्य उरला शून्य जर आलं तर शून्यच येईल, शून्यवर टिक करून समोर चालला जातो आणि एक मार्क त्याचा कटून जातो, एवढी मोठी चूक होऊन जाते. आणि एक मार्क म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो, हे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. बघा नियम नववा इथे. बघा आता इथे काय म्हणतो, एक घातांक असलेल्या शून्येतर परिमेय संख्येची किंमत त्या संख्येएवढीच असते. म्हणजे एचा घातांक इथे एक दिला तरी बरोबर एच येणार आहे. म्हणजे जर उदाहरण घेऊन सांगतो तुम्हाला, तीनचा घातांक एक आहे तर त्या संख्येत उत्तर काय येणार आहे, तीनच येणार आहे. चारचा घातांक एक आहे म्हणजे चारच येणार आहे. ठीक आहे, तर इथे मी वजा दोनचा घातांक एक घेतला तर वजा दोनच येणार आहे, कारण की सर्व सरळ आहे, ती संख्या कितीही मोठी असली तरी ती संख्या असणार आहे, कारण घातांक सगळ्यांचा एक असतो म्हणजे असतो, म्हणून ती संख्या तेवढीच राहील. ती काय मायनस आहे तर ती प्लस होईल असं नसतं, कारण त्याचा घातांक एकच आहे. ठीक आहे, हा एक नियम छोटासा लक्षात ठेवायचा आहे, इम्पॉर्टंट आहे हा पण. नियम दहावा आता थोडासा चेंज होईल. घातांक हे तुम्हाला मायनसमध्ये बघायला मिळतोय, जो वजामध्ये आहे. तिथं काय दिलं, ए चा घातांक वजा एक बरोबर एक छेद ए दिला. ठीक आहे, त्याला तुम्ही उदाहरणामध्ये घ्या. ठीक आहे, म्हणजे तीनचा घातांक जर वजा एक दिला आहे तर मी या तीनला कसं लिहिणार आहे, एक छेद तीन लिहिणार आहे मित्रांनो, समजलं. ते जर समजा इथं आम्ही दोन छेद तीन घेतलं आणि याचा घातांक वजा एक घेतलं तर मी याला कसं लिहिणार आहे, एक छेद दोन छेद तीन. ठीक आहे, छेद दोन छेद तीन म्हणजेच काय, हा तीन जाईल वरती आणि दोन येईल खाली, तीन छेद दोन होऊन जाईल मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे कोणत्याही संख्येचा हा आदला होता, पूर्णांक संख्या आली त्याचा बदल असा होईल, तीन वरती जातील दोन खाली येतील. सामान्य नैसर्गिक संख्या असेल तर इथं कितीही असली तर चौदा दहाचा घातांक वजा एक आहे तर त्याला एक छेद दहाच लिहावं लागेल. ठीक आहे, वीस असो किंवा चोवीसही असले याचा घातांक एक आहे तर एक छेद चोवीसच लिहावं लागेल. असा या नियमाचा अर्थ होतो. ठीक आहे, नियम अकरा शेवटचा नियम आहे मित्रांनो, समजून घ्या. नंतर अजून एक नियम आहे, बारा नियम घेतलेत आपण इथे, जे की इम्पॉर्टंट नियम आहेत तेच आपण इथे डिस्कस करतोय, जे की परीक्षेला येतात. आता इथे बघा एन घेतलंय मी आणि त्याचं एक लिहिलंय. म्हणजे बघा आता सिम्पल लॉजिक आहे, तुम्ही एकला कितीही पॉवर ठेवा, तीस ठेवा, चाळीस ठेवा किंवा दहा ठेवा किंवा एकचा पॉवर दोन्ही ठेवलं तर बरोबर सोल्युशन काय येणार आहे, एक गुणिला एक, एक गुणिला एक काय एकच येतो. म्हणजे एक पॉवर दहा का ठेवली, त्याला जर तुम्ही सॉल्व्ह केला एक गुणिला एक गुणिला एक गुणिला एक तर त्याचं उत्तर काय येणार आहे, एकच येणार आहे. म्हणून काय, एक जर संख्या आली तर त्याचा घातांक कितीही मोठा असला तरी त्या संख्येचं उत्तर एकच येतं. ठीक आहे, पण लक्षात घ्या मित्रांनो, जर घातांकाच्या घातांक जो दिलेला आहे तो जर समसंख्या असेल, ठीक आहे, म्हणजे जर समजा आता ही समसंख्या आहे, घातांक काय जर दोन घेतला एकशे दोन, दोन काय झाली एक समसंख्या झाली, तर याचा एक येईल. ठीक आहे, हे जर वजा एकचा घातांक दोन आहे तर याचा सुद्धा एक येईल, पण वजा एकचा घातांक तीन दिला आहे मी, म्हणजे ही झाली विषम संख्या, तर मात्र याचं उत्तर वजा एक येईल. कसं ते एक्सप्लेन करतो बघा मित्रांनो. आता वजा एक छेद म्हणजे वजा एकचा घातांक दोन जो घेतलाय मी, तर याचं सोल्युशन काय येणार आहे, वजा एक गुणिला वजा एक. ठीक आहे, याचं उत्तर काय येईल तर बघा मित्रांनो, गुणाकाराच्या नियममध्ये जर तुम्ही आधीचे लेक्चर बघितलं असेल त्याच्यामध्ये आपण बघितलेलं आहे की वजा गुणिला वजा काय होतं, प्लस होतं. ठीक आहे, म्हणजे या दोघांच्या चिन्हामध्ये काय बदल होणार, ठीक आहे, एक गुणिला काय येतो, एक येतो. ठीक आहे, म्हणजे इथे काय झालं, जे वजाचे दोन चिन्ह होते ते गुणाकारामध्ये काय झाले, बेरीज झाले जेव्हा समसंख्या घातांकामध्ये होती. पण इथं घातांकामध्ये जर मी विषम संख्या घेतली, वजा एक गुणिला वजा एक गुणिला वजा एक घेतलं तर आता इथे काय झालं, तीन वजा झाले, हे दोन मिळून होतील बेरीज, पण बेरीज वजा तर तुम्ही गुणाकारामध्ये नियम बघितला की अधिक गुणीला वजा जर केलं तर त्याचं उत्तर काय येतं, वजाच येतं. आणि एक गुणीला एक गुणीला एक काय करणार तुम्ही, तो एकच येणार आहे, म्हणजे काय उत्तर येईल तुमचं वजा एक. हे झालं समसंख्या आणि विषम संख्येच्या घातांकामधला नियमातला फरक. बस एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं. जर वजा एक असेल आणि घातांकाच्या नियमामध्ये जर तुम्हाला एखादी सम आणि विषम संख्येचा डिफरन्स दिला असेल तर त्याचं उत्तर तुम्हाला वजामध्येच घ्यावं लागेल. आता इथं कोणतीही संख्या असो, तर इथं दोन जरी असती तर ती सुद्धा तुम्हाला इथे वजा आठच आली असती, कारण की वजा दोन गुणिले घातांक तीन आहे. इथे चिन्हाचा सुद्धा तेवढंच महत्त्व बघायला मिळेल. पुढे बघा, शेवटचा नियम आहे हा. हा नियम तुम्हाला मी उदाहरणार्थ समजून सांगतो. जर समजा मी पाच छेद पाचचा घातांक एक छेद दोन घेतला, ठीक आहे, त्याला मी कसं लिहिणार, तर याला मी अंडररूट पाच, ठीक आहे. पण तेच जर मी याला असं घेतलं असतं तर हे उदाहरण पंचवीस चा घातांक एक छेद दोन असता, याला अंडररूट मध्ये मी नंतर पंचवीस येणार आणि पंचवीसचा जर तुम्ही वर्गमूळ घेतला तर ते काय येतं, पाच येतं. म्हणजे उत्तर काय आलं असतं, पाच. पाचचं वर्गमूळ येतं का, नाही येत मित्रांनो, ते तसंच राहील, म्हणून इथं स्टॉप होईल. आणि हा एक याचा पुढची स्टेप तुम्हाला बघायला मिळेल जर तुम्हाला वर्गमूळ येत असेल तर. त्यासाठी वर्ग माहीत असणं आवश्यक आहे. ते जर संख्या तुम्हाला एकशे पंचवीस घेतलं, एकशे पंचवीसचा घातांक एकशे तीन घेतला. आता इथे काय झालं बघा, एकशे पंचवीस अंडर रूटमध्ये येतील आणि हे जे छेदमध्ये तीन होते हे याच्या घनमूळ म्हणून येईल, कारण की काय आपल्याला एकशे पंचवीसचा घनमूळ काय येतो, तर तो पाच येतो. हे बघा इथे नियम बघितला आपण एकशे दोन आणि एकशे तीनचा, हे हा नियम फक्त एवढाच लागू होतो, एकशे दोन आणि एकशे तीन मध्ये लागू होतो. ठीक आहे, इथे काय मिळालं मला, वर्गमूळ आणि वर्ग घनमूळ हे माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, काय वर्गमूळ माहीत असणं आवश्यक आहे आणि घन घनमूळ माहीत असणं आवश्यक आहे. तर हे उदाहरण तुम्हाला सोडवणं सोपं जाईल. तर लक्षात काय घ्यायचंय, त्याला अंडररूटमध्ये घ्यायचंय आणि त्याला जर इथे एकशे दोन असेल तर वर्गमूळ घ्यायचं, जर एकशे तीन असेल तर घनमूळ घ्यायचं. ठीक आहे, झाले मित्रांनो हे बारा नियम इथे आपण पूर्ण बघितलेत. याची पी डी एफ मी तुम्हाला वाटलंच तर याला टाकून देतो, टेलिग्रामला टाकून देतो मी ही पी डी एफ नियमाची, जेणेकरून तुम्ही तिथे ते लिहून घेऊ शकता. ठीक आहे, आणि मित्रांनो लेक्चरला थोडंसं शेअर करत चला, अजूनही आपण आपल्या टार्गेटपर्यंत पोहोचलेलो नाही आहे, तेवढी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, लेक्चरला शेअर करत चला, लाईक करत चला आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करत चला. उद्याच्या दिवशी आपण काय घेणार आहोत मित्रांनो, तर आपण घेणार आहोत अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार कसा करतात ते बघणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण अर्थमॅटिक घेणार आहोत, जेणेकरून तुमचा सिलेबस लवकरात लवकर कव्हर तर होणारच आहे, पण आपण पूर्ण उदाहरणं जे काही एवढे प्रकार पडतात, जे काही उदाहरणं बनून निघतात परीक्षेला, तेच उदाहरण आपण घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. वेळ थोडासा जाईल तर गडबड नका करू, तुमचा सिलेबस पूर्ण होणारच आहे आणि पेपरसुद्धा यायला वेळ आहे. ठीक आहे मित्रांनो, लेक्चर आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरायचं नाही आहे आणि मित्रांमध्ये शेअर करायला विसरायचं नाही आहे. Thank you for watching मित्रांनो. जय हिंद.